मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. रिपाईचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावरती काही गावगुंडांनी 24 ऑगस्ट रोजी सशस्त्र असा प्राणघातक हल्ला करून कुटुंबामधील सदस्यांना गंभीर जखमी केलं होतं आणि यासंबंधी पोलीस स्टेशनमध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न करणे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सर्व आरोपींना तातडीनं अटक करण्यात यावी यासाठी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रशासनास निवेदन देण्यात आलं होतं. मात्र या गुन्ह्यामधील 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. उर्वरित आरोपी अद्याप फरार आहेत. या आरोपींना तातडीनं अटक करण्यात यावी यासाठी रविवारी 7 सप्टेंबर रोजी सकाळी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जामखेड शहरामध्ये बंद पुकारण्यात आला. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. जामखेड इथे सकाळी शहरामधनं निषेध फेरी काढण्यात आली आणि खर्डा चौक या ठिकाणी भव्य असा रास्ता रोको करण्यात आला. आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी समस्त भीमसैनिक जामखेड तालुका आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मागं सरका जरा थोडं, मागं सरका, मागं सरका, बसू द्या.
परिवर्तनवादी चळवळीतला महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. गेल्या अनेक दिवसापासून शाहू फुले आंबेडकर विचाराचा प्रचार प्रसार करणारे, इथला गोर गरीब कष्टकरी शोषित दलित सुशिक्षित वंचित समाजाला त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी सातत्याने काम करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तमाम सर्व पुरोगामी विचाराच्या महापुरुषाचं का विचाराचं काम करणारे आमचे सहकारी मित्र सुनीलजी साळवे यांच्यावरती गावातील काही चुकीच्या प्रवृत्तीने त्या ठिकाणी हल्ला केला. 2 मिनिट थांबा.
ए मागं सरका, गडबड करू नका, मागं सरका, मागं सरका थोडं.
खर तर या ठिकाणी तो जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याची तीव्रता जर तुम्ही पाहिली, त्या ठिकाणी वाद सगळीकडे होतात, भांडणं सगळीकडे होतात, छोट्या छोट्या गोष्टीच्या भांडणं असतात, एकत्र बसलं पाहिजे आणि मिटवलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. मग राजकीय भांडण असेल, सामाजिक भांडण असेल, कुठलंही भांडण असेल, भांडणं अनेक ठिकाणी होतात. परंतु भांडणं झाल्यानंतर गावातल्या बुजुर्ग माणसांनी, समाजकारण राजकारण करणाऱ्या माणसांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी ते भांडण मिटवलं पाहिजे. परंतु नान्नाच्या गावामध्ये वेगळी घटना घडली, भांडण झालं, भांडणाचं रूपांतर एवढ्या भयानक पद्धतीने झालं, पुरुषाला तर मारलंच मारलं, परंतु महिलांना देखील मारलं.
इतके भयानक वार केले, त्या वाराची तीव्रता, त्या वाराची खोली, त्याचा राग जर पाहिला तर यातून एवढा हल्ला करण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे याचा विचार माझ्यासारखा गेली 35 वर्ष चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता गेली 15 दिवसापासून करतोय. अरे आपण मनगटाला मनगट लावलं पाहिजे, हाताला हात लावला पाहिजे, छातीला छाती लावली पाहिजे, परंतु घरातल्या लेकरांना सुद्धा सोडलं नाही, घरातल्या माता भगिनीला सुद्धा सोडलं नाहीये. अरे काय लढ्याची, अत्याचाराची, हल्ल्याची सीमा असते का? जामखेड तालुक्यातल्या सगळ्या राजकीय पक्षाला माझं आव्हान आहे, इथल्या सगळ्या पुढाऱ्याला आव्हान आहे माझं, तुम्हाला याचा न्याय निवाडा करावा लागेल.
घडवला जामखेडच्या भीमसैनिकांनी. आमच्यात अनेक विविध पक्ष संघटना ते आहेत, ना पक्ष ना संघटना, इथं फक्त समाज आणि समाजासाठी सर्व भीमसैनिक तळमळीने या ठिकाणी या बंदमध्ये आले. आम्ही ज्यावेळेस 26 ऑगस्टला ज्यावेळेस निवेदन दिलं, आम्ही 10-12 जण निवेदन देताना होतो, काही जणांनी हिनवलं, अरे 10-12 जण म्हणजे काय समाज आहे काय? अहो हा समाज आहे, समाजाचा भीमसैनिकाचा तांडा आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही आवाज उठवतो त्या त्यावेळी तांडा थांबल्याशिवाय राहत नाही. अरे तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लढवा युक्ती, तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. कारण निमंत्रण न देता या ठिकाणी भीमसैनिक आलेले आहेत. मी काल एका व्हिडिओमध्ये सांगितलं की अधिकार के लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आते हैं. आणि खरंच समर्थन या ठिकाणी भीमसैनिकांनी दाखवलं आहे. हीच भीमसैनिकांची एक वज्रमूठ, एकजूट ही कायम राहील. कारण अध्यक्षांना मी सांगतो की ही जामखेडची माती वेळोवेळी जरी विविध गट पक्ष संघटना असले तरी वेळोवेळी भीमसैनिक निळ्या झेंड्याखाली एकत्र येऊन हा क्रांतीचा लढा पेटवल्याशिवाय राहणार नाही. आता मी साळवे कुटुंबाच्या बाबतीत जी काय बोलायची आता पॅन्थरच बोलतील, मी काय जास्त बोलणार नाही. आता यानंतर अरुण आबा जाधव, अरुण आबा जाधव.
काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. सुनील साळवे हा डाण्या वाघ एक दिवशी रात्री 1:30 वाजता, मी रात्रंदिवस फिरत असतो, माझ्या फिरण्याचा टाइम नसतो. 1:30 वाजता माझी या आष्टी रोडनी एका ठिकाणी चहाच्या त्या ठिकाणी भेट झाली. लांबूनच लढणारा कार्यकर्ता म्हणून सुनील रावनी मला ओळखलं.
मी त्यांना पहिल्यांदा भेटलो होतो, मला माहित नव्हतं सुनील राव म्हणजे कोण आहे, पण कामराला बंदूक, डोकन तेन, केसाची स्टाईल मला गूर भरून आला. आणि मग या भागामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्यांनी जो लढा दिला त्यावर मी बोलत बसलो, चहा पाजला. असा हा लढाऊ आमचा डाण्या वाघ. आणि आज त्यांचं कुटुंब हळहळ करून या ठिकाणी मारलं. हा लढा त्यांच्या कुटुंबावरील लढा नाही, तर हा लढा समाजावरील लढा आहे, आंबेडकरी चळवळीवरील लढा आहे. अरे आम्ही चापट हाणली तरी माफ करत नाही, तुम्ही तिथं कोयता काढलाय, या ठिकाणी एकालाही सोडणार नाही, हा इशारा या माध्यमातून आम्ही देतोय. भयंकर मारलंय, आबांनी सगळं विस्तृत सांगितलं. अरे बाबा ओ, एक एक फोटो मी बघितला, 10 ते 15 फोटो आले. अरे त्या आमच्या बहिणीच्या हातावर एक वार मारलाय, 35 टाके शिवले तिला. काय म्हणतात एका बहिणीला आमच्या 35 टाके हातावर वार पडलाय. त्या अभिजितला 16 वार लागले, 16 वार. एक जणाच्या डोळ्याच्या इथं घाव घातलाय, त्याला दिसणार नाही म्हणून सांगते डॉक्टर. 7 जणाला बेदम मारलंय. ही घटना साधी सुधी नाही, ही घटना खैरलांजी सारखी घटना आहे. यांना आमचे मुर्दे पाडायचे होते, 7 ते 8 मुर्दे पाडायचे होते. यांना वाटत असेल की हे जगलेत कसे, एवढं भयंकर मारण. हे टोळी कोण आहे, ही गँग कोण आहे, हे गुंड कोण आहेत? अरे तुमचा बाप इथं उभा आहे, गाडीत दम असेल तर या. हे तर टकमक बघत आहे माझे. हा? ए राम शिंदे फिंदे, नाटक इथं चालत नाही. तुझं नाव कुणी घेत नसेल. हा फाकड्या इथं उभा आहे, आमच्या माणसाच्या अंगावर वार झालेत, कुणालाही सोडणार नाही. याला अक्कल पाहिजे, या राम शिंदेला अक्कल पाहिजे. त्याच्या वॉलवर जाऊन बघितलं तर ढोल वाजवतोय सभापती. हा, अरे आमच्या मूर्त्या पाडणाऱ्याच्या घरी गेला नाही. अरे तुझी लायकी काय? तुला आमदार सुनील साळवेंनी केलेला आहे, लक्षात ठेव.
जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय, हे ढोलं वाजीत बसलेत पण आमच्या घरी विचारायला नाही आले. आला का राम शिंदे विचारायला? आणि इथं आमदार ते कोण, रोहित पवार काका, आमच्या अजित दादाचा स्वभाव तसा नाही. म्हणजे त्या IPS अधिकाऱ्याचं काहीतरी झालं तर याला चिंता त्याची. पुण्यामध्ये आमचे माणसं मरायला लागलेत, आमदार म्हणून भेटाय गेला का? गेला का? अरे काय चाललंय? आज एकही लोकप्रतिनिधी बोलत नाही. अरे टीव्हीवरती आमचे आमचे जे मुर्दे पाडण्याचे जे काही चित्र होते ते दाखवू शकता का? कुठे आहे मीडिया? अरे कुठे आहे आमचा आवाज? आज रक्तबंबाळ झालेले फोटो टीव्हीवर का दिसत नाही? आमच्या जखमांची किंमत या महाराष्ट्रात कुणाला नाही का? आज ते चित्र जर तुम्ही बघितले तर हादरून जातान. अरे बाबा हो, मी ते फेसबुक उडवीन म्हणून ब्लॅक अँड व्हाईट करून टाकले तरी फेसबुकने उडवून टाकले. त्या फेसबुकला कळालं हे किती सेन्सिटिव्ह आहे, या गृहमंत्र्याला कळालं नाही. हे आमचं दुर्दैव आहे. कोणत्या स्टेपला जाणार आहे हे गृहमंत्री? काय करतायत? कबूतर खाण्याचं काही झालं तर त्याची यांना चिंता. ते हाती नेला तर तिथे 1-2 लाख लोक.
माझ्या कायद्यावर माझा विश्वास आहे. यातील एकही आरोपी जामिनावर सुटणार नाही. ते पातळात जरी असेल तर त्यांना अटक होईल, एवढा मी शब्द बोलतो. जय हिंद.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.